छोट्या पडद्यावरील Yed Lagala Premach या मालिकेला प्रेक्षकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळतोय. या मालिकेतील प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. अभिनेता Vishal Nikam, अभिनेत्री पूजा बिरारी आणि या मालिकेत बिग बॉस मराठी फेम जय दुधाणेला देखील चांगलीच पसंती मिळाली आहे. मात्र आता या मालिकेतून जय दुधाणेची एक्झिट होणार असल्याची चर्चा रंगली आहे. इन्स्पेक्टर घोरपडेची भूमिका साकारत असणारा जय दुधाणेच्या ठिकाणी आता संग्राम साळवीची वर्णी लागली आहे. मात्र जय दुधाणेने ही मालिका का सोडली यामागचं कारण त्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सांगितलंय. जय दुधाणेचे चाहता वर्ग चांगलाच मोठा आहे. एवढंच नव्हे तर त्याच्या प्रत्येक एपिसोड असो किंवा प्रोमो असो, प्रेक्षकांनी प्रत्येक वेळी त्याचे कौतुक केले. मात्र त्याने अचानक मालिकेला रामराम केल्यामुळे प्रेक्षक देखील थोडेसे नाराज झालेत. मात्र या मालिकेचं कारण सांगताना तो म्हणतोय, त्याच्यावर सध्या दुःखाचा डोंगर कोसळलाय. वडिलांच्या निधनामुळे त्याला शूटिंग अर्ध्यातच सोडावं लागलं. आता वैयक्तिक कारणामुळे ही मालिका सोडल्याचं त्याने सांगितलंय. या पोस्टमध्ये तो म्हणतोय, एक महिन्यापूर्वी माझे वडील मी गमावले. हे माझं आणि माझ्या कुटुंबाचं खूप मोठं नुकसान आहे. अनेक वैयक्तिक कारणामुळे ही मालिका मला सोडावी लागली. सगळे कलाकार आणि चॅनलसोबत काम करण्याचा अनुभव खरंच खूप चांगला होता. या मालिकेवर तुम्ही असाच प्रेमाचा वर्षाव करत राहाल, असं म्हणत त्याने ही पोस्ट शेअर केली. त्यामुळे आता जय दुधाणेच्या जागी संग्राम साळवी ही भूमिका साकारणार असून अनेकांनी संग्राम साळवीचं स्वागत देखील केले. एकूणच तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्सत नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.